बेळगाव महाराष्ट्र एकीकरण मेळावा समितीच्या पार्श्वभूमीवर बेळगावातील धर्मवीर छत्रपती संभाजी चौकात मोठा पोलीस बंदोबस्त. सकाळपासूनच पोलिसांचा फौजफाटा तैनात. महाराष्ट्र एकीकरण समिती महामेळावा घेण्याच्या शक्यता असलेल्या 5 ठिकाणी बेळगाव शहर पोलीस अध्यक्षांनी जमावबंदीचे दिले आदेश. मात्र मेळावा घेण्यावर एकीकरण समिती ठाम. जतमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानचा पुतळा बाहेर काढत असल्याचे पोस्टर पोलिसांनी फाडल्याचा आरोप. आमदार पडळकरांकडून पोलिसांवर कारवाईची मागणी. 100 कोटींच्या मालेगाव मनी लॉन्ड्रिंगचा मास्टर माइंड गुजरातचा मेहबूब देशाबाहेर पळाला. ईडीकडून नोटीस जारी. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी छडा लावण्यासाठी किरीट सोमय्या मालेगाव दौऱ्यावर. सोमय्या तक्रारदारांसोबत करणार भोजन पे चर्चा. सुषमा अंधारे आज रुग्णालयाला भेट देणार. रुग्णालयात बनावट औषधांचं प्रकरण उघडकीस आल्यानंतर ही भेट. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले उद्या घेणार मारकडवाडीतील ग्रामस्थांची भेट, तर भाजप आमदार गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत सुद्धा असणार मारकडवाडीच्या दौऱ्यावर. महाविकास आघाडीला ईव्हीएमवर शंका असेल तर अमरावतीच्या खासदारांनी राजीनामा द्यावा. निवडून आलेले रवी राणाही राजीनामा देतील. नवनीत राणा यांचे महाविकास आघाडीला आवाहन. मी राजीनामा देण्यास तयार, मात्र आधी त्यांनी निवडणूक आयोगाकडून लेखी पत्र आणावं की निवडणूक होईल. अमरावतीच्या काँग्रेसचे खासदार बळवंत वानखडे यांचं नवनीत राणांना प्रत्युत्तर. हिंगोलीत काँग्रेसच्या वतीनं ईव्हीएम हटाव स्वाक्षरी मोहीम. 800 पेक्षा अधिक नागरिकांनी स्वाक्षऱ्या करीत ईव्हीएमवर घेतला आक्षेप.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.